सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला माझा हा पाचवा व्हिडिओ. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सगळं बेसिकपासून सांगितलेलं आहे, प्राणायाम म्हणजे काय आणि त्याच्यासाठी ग्रंथामध्ये कोणकोणते श्लोक सांगितलेले आहेत. तुम्ही जर आधीचे 4 व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा, कारण बेसिकपासून सुरुवात केलेली आहे आणि ते जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला प्राणायामाचं महत्त्व कळेल आणि तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने प्राणायाम करता येईल. तर माझा आजचा हा पाचवा व्हिडिओ. प्राणायाम करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे नेहमी आपण श्वास घेताना नाकाने श्वास घ्यायचा आहे. तुम्ही म्हणत असाल आपण नाकाने श्वास घेतो, पण बऱ्याच जणांचं काय होतं की तोंडाने श्वास घेतला जातो. पण तोंडाने श्वास का घेतला जातो? तर काहीतरी डेंटल इश्यू असू शकतात किंवा दात सडलेले असतात किंवा शुगर आणि चॉकलेट जे जास्त इंटेक करतात ते तोंडाने श्वास घेतात. तर तोंडाने श्वास घेताना नेहमी नाकाने श्वास घेतला पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं, नाकाने श्वास घेतल्यामुळं एकतर आपण घेत असलेल्या हवेचं फिल्टरेशन तर होतंच, परंतु याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड वायू जो तयार होतो तर तो काय करतो की आपल्या धमन्या ज्या असतो त्या एक्सपांड करण्याचं काम करतो आणि त्यामुळे ब्लड फ्लो जो असतो तो व्यवस्थित शरीरात सगळीकडे होतो. आणि प्राणायामामध्ये उज्जाई प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम जे आहेत त्याच्यामुळे शरीरामध्ये ब्लड फ्लो व्यवस्थित व्हायला मदत होते. आणि ब्लड फ्लो व्यवस्थित झाला तर आपलं जर मन खिन्न असेल तर ते शांत व्हायला मदत होते. आणि त्यासाठी नेहमी नाकाने श्वास घेणं प्रॉपरली हे महत्त्वाचं असतं. तर तुम्ही श्वास घेताना आपलं थोडंसं ऑब्झर्व करा, आपण प्रॉपरली नाकाने श्वास घेत आहोत का? तर प्राणायाम आणि नाकाने श्वास घेणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सजगता, म्हणजे बेली ब्रिथिंग. आपल्या श्वासाबाबत सजग असलं पाहिजे. श्वास घेताना बऱ्याच वेळा काय होतं, श्वास घेताना आपली छाती तर वर जाते, परंतु काही जणांचा श्वास घेताना पोट आत जातं. तर हे रॉंग ब्रिदिंग आहे. नेहमी त्याकडे लक्ष द्या. त्यासाठी आपलं जर परीक्षण करायचं असेल तर एक गोष्ट आपण करू शकतो, डावा हात छातीवर ठेवा आणि उजवा हात पोटावर ठेवा आणि श्वास घेताना पहा की तुमचं पोट वर येत आहे का. तर श्वास घेताना जसं बलूनमध्ये आपण हवा भरलं की बलून फुगतो, तसं आपलं पोट जे आहे ते वर आलं पाहिजे. तर ह्याला बेली ब्रिदिंग असं म्हणतात. तर श्वास घेताना नेहमी आपलं पोट वर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आत गेलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही काही जणांचं रॉंग ब्रिदिंग होत असेल तर म्हणतील आमच्यामध्ये इतकी वर्ष झालं आम्ही घेतोय की काही फरक पडत नाही, परंतु तसा काही फरक पडत नाही. परंतु छोटे छोटे प्रॉब्लेम्स असू शकतात, इनडायजेशनचे प्रॉब्लेम असतात किंवा बद्धकोष्ठतेचे प्रॉब्लेम असतात, तर ते यामुळे होऊ शकतात. तर त्यामुळे पहिल्यांदा प्राणायामाच्या आधी आपण हे ब्रिदिंग व्यवस्थित करत आहोत का हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे प्राणायामाच्या आधी 5 ते 10 मिनटं हे ब्रिदिंग आपण प्रॉपरली केलं पाहिजे आणि मग त्यानंतर प्राणायामाला सुरुवात केली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट नाकाने श्वास घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट आपल्याला सजगतेने बेली ब्रीथ करायचं आहे. आणि तिसरी गोष्ट लेस अँड स्लो ब्रीदिंग, म्हणजे संथ आणि सावकाश श्वसन आपल्याला करायचं आहे. संथ सावकाश श्वसन केल्यामुळे प्राणायामामध्ये जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी पेशीपर्यंत पोहोचायला मदत होते. बऱ्याच वेळा अनुलोम विलोम करताना खूप फास्टपणे केलं जातं. तर अशा पद्धतीने जर आपण प्राणायाम करत असू तर त्याचा आपल्या शरीराला फारसा उपयोग होत नाही. त्यामुळे अनुलोम विलोम करताना सुद्धा आपण संथपणे श्वास घेणं आणि सावकाशपणे सोडणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तर या तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि या प्राणायामामध्ये आपले सगळे जे इंटरकोस्टल मसल्स जे असतात ते काम करत असतात आणि हे ॲक्टिवेट करण्याचं काम जे आहे ते प्राणायाम करत असतं. त्यामुळे प्राणायाम करण्यापूर्वी ह्या तीन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्राणायाम करताना अजून कोणती काळजी आधी घेतली पाहिजे किंवा प्राणायाम कोणत्या वेळेला पाहिजे केला पाहिजे, कोणत्या ठिकाणी केला पाहिजे किंवा आपण बसताना काय आसन घेतलं पाहिजे. तर हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.